मी माझ्या मैत्रिणीच्या घरी आलोय. त्या दोघीही तृतीयपंथी व्यक्ती आहेत, पारलिंगी ज्यांना आपण सध्या म्हणतो, त्या दोघी तृतीयपंथी व्यक्ती आहेत आणि त्या मूळच्या नागपुरातल्या. आणि त्यांच्याशी ज्यावेळेस बोलत होतो त्यावेळेस त्यांनी सांगितलं की ज्यावेळेस त्या दोघी पुण्यात आल्या आणि अर्थात महाराष्ट्र म्हणला की खाद्यपदार्थामध्ये पुरणपोळी हा प्रकार कोणाला माहिती नाही, त्यातला एक प्रकार पुरणपोळी. ज्यावेळेस या दोघी पुण्याला आल्या त्यावेळेस इथल्या पुरणपोळ्या बघून त्यांना अर्थातच cultural Shock जो होता तो लागला होता, कारण आपल्या इथे ज्या काही पुरणपोळ्या बनतात त्या अगदीच तुपामध्ये आणि खूप मोठ्या पद्धतीने अगदीच मोठ्या साईजमध्ये असतात आणि गोल असतात. आणि आज तोच प्रकार मी ज्यावेळेस माझ्या मैत्रिणीकडे बघायला आलो आहे, मलाही थोडासा cultural Shock लागला, कारण तशा प्रकारच्या पुरणपोळ्या कधी मी पाहिल्या नव्हत्या. पण मी आज तुम्हाला दाखवतो त्या पुरणपोळ्या कशा आहेत. चला तर मग आपण आपल्या नवीन पद्धतीच्या ज्या पुरणपोळ्या आहेत महाराष्ट्रातल्या त्याही बघून घेऊयात आणि तो तुम्हालाही बघण्याचा आनंद मिळेल. आणि अर्थात सगळ्या शेवटी तुम्हाला कमेंट करून सुद्धा मी सांगणार आहे किंवा व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे की पुरणपोळी नागपूरची ही कशी होती चवीसाठी. येस, तोपर्यंत चला भेटूयात माझ्या दोन मैत्रिणींना. डान येस येस
हाय,
हाय,
येस. आता ही आहे श्रुती, ही आहे वैदेही.
नमस्कार.
नमस्कार.
येस, आणि पुढे तुम्ही बघू शकता की नागपूरच्या टिपिकल पुरणपोळ्या कशा असतात.
या आमच्या नागपूरच्या पुरणपोळ्या खायला. हा टिपिकल कशा बनवतात, काय बनवतात, इकडच्या पुरणपोळ्या बघितल्या आम्ही कशा बनवतात, पण आमच्या स्टाईलनी कशा बनवायच्या हे बघा.
याव या सर्वेजण, हे बघा आमच्या इकडल्या नागपूरच्या पुरणपोळ्या. सर्वेजणांनी या, सर्वेजणांनी खा. आणि पुण्यातल्या लोकांना लागला असं शॉक, पण आता काय करायचं, आम्ही पण आले होते तेव्हा आम्हाला पण असंच लागलं होतं शॉक. आता हे आम्ही कशासोबत खाणार? दूध, तूप आणि गोड वरण, त्याच्याशिवाय नाही, आम्ही आमच्यासोबत नाही खात हे. ओके.
येस, तर सगळ्यांसाठी मी हे दाखवतो की या पुरणपोळ्या ज्या आहेत त्या अगदी अशा जाड, ज्याला आपण बेसिकली कटलेट म्हणू शकतो, पण कटलेट नाही, अर्थातच ही पुरणपोळी आहे. आणि ही बघू शकता की अशी जाडीला अशी आहे, म्हणजे एका पुरणपोळीमध्ये माणूस टम. आणि ही पूर्ण पुरणपोळी जी आहे ती शुद्ध तुपात बनवली गेली आहे. अर्थात त्या तुपाला या दोघींचा हात लागलेला आहे, त्यामुळे अर्थात एक वेगळीच गोडी त्या दोघ तुपाला आलेली आहे. पण मी तुम्हाला कळवतो की कशी झाली आहे पुरणपोळी आणि तुम्हालाही लागला ना शॉक. पुरणपोळी म्हणजे ही अशी नागपूर विदर्भ स्टाईलची ही पुरणपोळी आहे. आणि अर्थात आपण या सगळ्या प्रकारचा आनंद घेणार आहोत आयुष्य जगत असताना. वेगळं पण जे आहे प्रत्येक खाद्यपदार्थाचं आणि माणसांचं सुद्धा, ते आपण तेवढ्याच चांगल्या पद्धतीने अनुभवणार आहोत आणि जगणार आहोत. तोपर्यंत तुम्ही लाईक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अर्थात कमेंट्स करा. आणि